हालेलुया, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
किती लोक आनंदी ते हात दाखवा जरा.
Hallelujah.
हा, अरे असा बुट्टा हात नका दाखवू, मोठा हात दाखवा.
Hallelujah.
<laughs> बुट्टे नाही तुम्ही म्हणा, आपला देव मोठा आहे.
आपला देव मोठा आहे.
हालेलुया. तर एक वचन दिलं, बायबलचं वचन सांगतं की वचनाप्रमाणे तुम्ही चालणं आणि आचरण करणं आणि फॉलो करणं.
हालेलुया. आचरण,
फर्स्ट नंबर चालणं, सेकंड नंबर आचरण आणि थर्ड नंबर फॉलो करणं. म्हणा, फर्स्ट नंबर काय करणं?
फर्स्ट
चालणं.
चालणे,
सेकंड नंबर आचरण, थर्ड नंबर फॉलो करणं.
सेकंड नंबर आचरण, थर्ड नंबर फॉलो कर.
Praise the Lord. तुम्ही सगळं केलं आणि जर तुम्ही देवाचं वचन फॉलो केलं नाही, पाळलं नाही, आचरण केलं नाही, तर काय उपयोग आहे?
पाळलं काहीच नाही.
कारण की मी बऱ्याच ठिकाणी जातो प्रेयरला, तर देवाचे दास सुद्धा वचन फॉलो करत नाही, त्यांचे मुलं पण फॉलो करत नाही. तर बायबलमध्ये असं सांगितलं की आब्रामाला परमेश्वराने काय सांगितलं की तुझी संतती मी कशाप्रमाणे करणार आहे.
वाळूच्या कणाप्रमाणे.
अब्राम पण नम्र होता.
Praise the Lord.
बोला ना, म्हणा, अब्राम पण नम्र आहे.
Abraham पण नम्र.
Praise the Lord. त्याला काय सांगितलं परमेश्वर म्हटला, तुझा नोकर वारीस होणार नाहीये, तर तूच तुझं लेकरू काय होणार आहे? वारीस होणार आहे.
Hallelujah.
उत्पत्तीमध्ये सांगितले. कुठं सांगितले?
उत्पत्ती.
15व्या अध्यायामध्ये. वाचा लवकर फटाफटा, चला 15वा अध्याय काढा. आता तुमच्याकडूनच आज आपण वचन वाचणार आहोत. तर 15व्या अध्यायामध्ये सांगितलं की वाचा एक ते काही वचन फटाफटा.
या गोष्टी घडल्यावर अब्रामास दृष्टांतात परमेश्वराचे वचन प्राप्त झाले ते असे, अब्रामा भिवू नको, मी तुझी ढाल आहे, तुला मोठे प्रतिफळ मिळेल. अब्राम म्हणाला, हे प्रभू परमेश्वरा, तू मला काय देणार? मी तर निसंतान जाणार आणि दिमिष्की अलिएझर माझ्या घराचा मालक होणार. अब्राम आणखी म्हणाला, आणि पहा
अब्राम काय म्हणला? काय नाव आहे त्याचं? दिमिश्की अलियाजर माझ्या घराचा काय होणार आहे?
माझ्या घराचा मालक मालक.
मालक होणार आहे. पण परमेश्वर काय बोलत आहे? तो मालक होणार नाही, तुझा लेकरू काय होणार आहे? मालक होणार आहे.
Hallelujah. Praise the Lord.
कोणाचा लेकरू मालक होणार आहे?
अब्रामाचं.
अब्रामाचं लेकरू.
अब्रामाचा मुलगा 100 वर्षी झालेला आहे.
Praise the Lord.
Praise the Lord.
किती वर्षी झालेला आहे?
Hallelujah.
100.
100 वर्षी. लक्ष द्या रे, काठी कुठे?
Praise the Lord.
हा, 100 वर्षी काय आहे? त्याला लेकरू दिलेला आहे. 100 वर्षी थाऱ्याकडे पाहत आहे.
Praise the Lord.
कुठं पाहत आहे?
Hallelujah.
थाऱ्याकडे पाहत नाही, देवाच्या वचनाकडे पाहत आहे. देवाचं वचन कायम सत्य आहे आणि ते वचन कधी बदलत नाहीये.
Praise the Lord. Hallelujah.
Hallelujah. देवाचं वचन बदलतं का?
Hallelujah.
बोला ना.
नाही नाही.
अरे किती लोक माझ्या बरोबर आहे? देवाचं वचन बदलतं का?
हालेलुया.
कधीच बदलत नाही. मला कधीच बदलत नाहीये आणि देव पण बदलत नाहीये.
कधीच बदलत नाहीये. देव पण बदलत नाहीये.
तो आणि तुम्ही आणि मी पण काय व्हायचं? कधीच बदलायचं नाहीये. हालेलुया.
Praise the Lord, hallelujah.
एखाद्याला शब्द दिला ना, पाळायचं म्हणजे पाळायचा. एखाद्याला बोललं ना, हा हाच. एखाद्याला म्हणलं ना उद्या येणार, येणारच.
Praise the Lord, hallelujah.
पास्टरांनी मला शब्द दिला नाही, पास्टर मी येणार म्हणजे येणारच.
Praise the Lord, hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
देवाचं वचन कसं आहे? होय आणि आमेन आहे.
होयच.
बोला ना, होय आणि काय आहे?
Amen.
आमेनच आहे. देव कधी बदलत नाही, देवाचं वचन पण बदलत नाही.
Praise the Lord.
मार्क वर्तमानाचा 13वा अध्याय आणि 31 वचनामध्ये सांगितलं, आकाश आणि पृथ्वी नाहीसे होतील पण माझे वचन कधीच नाहीसे होणार नाही.
परंतु माझे वचन कधी नाहीसे होणार नाही.
देव जर बोलला ना असं होणार आहे तर तसंच होणार आहे. त्याच्यामध्ये बिंदू मात्र फरक नाही, त्याच्यामध्ये काडी मात्र काय नाहीये, फरक नाही. देव बोलला ना होणार, होणारच.
Praise the Lord, hallelujah.
Amen.
देवाच्या वचनामध्ये काय सांगितलं? देवाने बोलला, प्रारंभी शब्द होता आणि शब्द
शब्द देवाचा होता.
देवासह
देवाचा होता. देव बोलला आणि तिथं काय झालं?
शब्द देव होता.
आकाश तयार झालं.
आकाश तयार झालं.
Praise the Lord.
Praise the Lord.
देव बोला चंद्र हो, बोला आणि झालेला आहे. सूर्य हो, झालेला आहे.
Hallelujah.
आज सगळ्या पृथ्वीवर त्यांनी काय केलेलं आहे?
Hallelujah.
6 दिवस काम केलेलं आहे. 7वा दिवस त्यांनी काय केलेलं आहे? विसावा घेतला, बोलला आणि काय झालेलं आहे? झालेलं आहे. बदलत नाहीये देवाचं वचन.
Praise the Lord.
Praise the Lord, hallelujah.
काय सांगितलं त्या वचनामध्ये? वाचा ना.
आकाश व पृथ्वी नाहीसे होतील,
आकाश आणि पृथ्वी नाहीसे होतील, माझे वचन कधीच
परंतु माझी वचने कधीच नाहीसे होणार नाही. कधीच
नाही
काय म्हणलं त्याच्यामध्ये?
नाहीशी होणार
काय बोललंय?
नाही होणार.
नाहीशी कधीच नाहीशी होणार.
कधीच नाहीसं होणार नाही, कधीच नाहीसं होणार नाही. मग आता तुम्हाला कशावर विश्वास ठेवायचा आहे?
देवाच्या वचनावर.
देवाच्या वचनावर, देवाच्या वचनावर.
म्हणा देवाच्या वचनावर. कुणी कुणी चिन्ह चमत्कार विश्वास ठेवतं, कुणी प्रगटीकरण आहे, कुणी आरोग्य आहे, कुणी कशा कशावर काय करत आहे विश्वास ठेवत आहे. पण ते देवाची काय आहे? देवाने दिलेलं ते दान आहे, देवाने दिलेलं कृपा आहे. ते आज सगळ्यात महत्वाचं की तुमचा पाया जो आहे देवाच्या वचनावर पाहिजे.
Praise the Lord, hallelujah.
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 नुसतेच लोक काय करतात? हा, आम्ही वचन पाळतो, आम्ही वचन पाळतो आणि काहीच पाळत नाहीये. घरामध्ये सगळं तसंच चालू आहे. कुठलाही कार्यक्रम करताना कोणाला बोलायचंय?
येशूला बोलवा.
येशूला बोलवा.
येशू शुभ आहे.
येस.
काय बोला ना?
येशू शुभ आहे.
येशू शुभ आहे.
देवाचं वचन काय आहे?
शुभ आहे.
सत्य आहे. योहान 8:32 मध्ये काय म्हणलं? सत्य तुला समजेल आणि सत्य तुला काय करणार आहे? बंधन मुक्त करणार आहे. देवाची प्रार्थना करा. देवाचं वचन कसं आहे? सत्य आहे. आणि हे सत्य काय करणार आहे? तुम्हाला काय करणार आहे? फोडून तोडून आतमध्ये शरीरामध्ये घुसून, मनामध्ये घुसून, विचारामध्ये घुसून काय करणार? बदलणार आहे.
Praise the Lord. Hallelujah.
कशाला बदलणार आहे?
जीवनला आपल्या मला बदललेलं आहे.
मला बदलले. बोला ना, अरे बोला ना, बदलले का नाही?
मला बदललंय.
मला कोणी बदलू शकत नव्हतं, कोणची ताकद नव्हती, पण देवाचं वचन घुसलं त्यावेळेस काय झालेलं आहे? बदल झालेला आहे. कुणी बदल केला? येशूने बदल केला. छान छान शिव्या द्यायचो मी, मला छान छान. कोणच्या शिव्या द्यायचो? ब्रदर लोक पण देते छान छान शिव्या. मी पण दिलेलं आहे बरं का, मी पण लय जसं साव नाही. तुमच्या अगोदर मी तुमच्यापेक्षा मी मोठा बिग बॉस होतो. शिव्या द्यायला लाखो करोडाची शिवी होती माझी. किती?
लाखा करोड.
लाखो करोडाची. एक झणझण येऊन पळून जायचे, इतक्या घाण घाण शिव्या द्यायचो मी. पण देवाचं वचन आलं, शिवी द्यायची नाही. नाही, देवाचं वचन काय आहे? तुमचे विचार बदलणार आहे, तुमचं मन बदलणार आहे, तुमचं जीवन बदलणार आहे. तुम्हाला काय करणार आहे? बदलणार आहे. कुणी बदललं तुम्हाला?
येशूने वचनाने.
तुम्हाला काय पैसे दिले का बदलायला मी?
नाही.
अरे मीच तुमच्याकडून पैसे घेतो, दान घेतो मी. काय घेतो? दान घेतो, दशमांश घेतो. हा काय आहे माझ्याकडे? काय नाही, देव आहे.
हालेलुया.
म्हणा माझ्याकडे देव आहे.
माझ्याकडे देव आहे.
अरे देव जर असला ना, तुझे 100 वर्ष काय, तुझं किती म्हातारा जरी झाला ना, परमेश्वराचं वचन काय आहे? बदलणार. परमेश्वराचं वचन म्हणजे काय आहे? परमेश्वर म्हणल्याला मी तुझी संतती ताऱ्याकडे पाय, ताऱ्याकडे पाहायचंय. तो ताऱ्याकडे नाही, देवाच्या शब्दाकडे पाहत बसला. कोणाच्या शब्दाकडे पाहत बसला? बोला ना, कोणाच्या शब्दाकडे? तुम्ही आहेत का जागेवर? डोळे माझ्याकडं, कान तिकडं, मन इकडं, विचार तिकडं चालले. कुठं आहे देव?
नाही.
देव म्हणला जा, वाळूच्या कानाप्रमाणे तुझी संतती करेल. आणि देवाने दिलेला शब्द पूर्ण केला. आज अब्रामाची संतती त्याला म्हटलेला इस्रायल म्हणलेला आहे.
Amen. Hallelujah.
Israel सारखा आहे का कोणते राष्ट्र आशीर्वादित?
देश देश.
बोला ना, जे इथं नाही ते इस्रायल मध्ये. इस्रायल बरोबर कोण आहे? परमेश्वर आहे. जर तुमच्या आणि माझ्या जीवनात पाप असणार आहे, तुम्ही आणि मी जर देवाचं वचन पाळत नसेल तर देव सोडून जाईल.
हालेलुया.
मला काय सोडून जाईल?
देव.
देव सोडून जाईल.
हालेलुया.
सर जर तुम्ही देवाची आज्ञा पाळणार नाही तर देव तुम्हाला काय करून जाईल? सोडून जाईल.
Praise the Lord. Hallelujah.
यहोशूमध्ये एक अखिल नावाचा व्यक्ती काढू आपण. आखा यहोशवा कोणाला सापडले का? हा, सातवा अध्याय काढा. सातवा अध्याय. या सातवा अध्यायामध्ये आखान, आखान म्हणा, आखान.
आखान.
काय म्हणलं? आखान. या आखानाने काय केलेलं आहे की देवाचा शब्द काय केलेला आहे? मोडलेला आहे. त्यावेळेस यहोशवाने काय केलेलं आहे? यहोशवाने परमेश्वराने काय केलेलं आहे? त्यांना जय दिलेला नाही, कारण की आखानाने काय केलेलं आहे? पाप केलेलं आहे.
Praise the Lord.
देवाचं वचन पाळलेलं नाही म्हणा आखानाने.
आखानाने.
मी ते म्हणतो, हा कोणचं नाव आहे काय माहिती आखान.
आखान.
पण हा आखान, हा आखान एक मला असं वाटतं एक चोर युद्ध होता.
आखान.
काय वाचा ना त्याच्यामध्ये, मग तुम्हाला कळेल ना.
इस्रायल लोकांनी समर्पित वस्तूंच्या बाबतीत विश्वासघात केला.
कोणत्या बाबतीत?
समर्पित वस्तूच्या बाबतीत.
समर्पित वस्तू. ही समर्पित वस्तू काय आहे? देवाची काय आहे? वचन आहे.
हालेलुया.
अरे तुम्ही जागा आहेत का?
Praise the Lord.
तुम्हाला ट्यूबलाईट पेटली का? काय किती लोकांची पेटली?
हालेलुया.
हा, काय केलं समर्पित? काय केलं त्यांनी?
वस्तूबाबत विश्वासघात.
वस्तू चोरून ठेवल्या, चोरी केली. देवाचं वचन काय केलं? देवाच्या आज्ञा काय केली? मोडलेली आहे, चोरून ठेवली. त्याचा एक तंबू आहे. तंबू मध्ये काय केलं त्यांनी? सोनं आहे, सोन्यानंतर काय आहे? चांदी आहे, ते सगळं लपवून ठेवलं. इस्रायल लोकांनी सगळं सोनं कुणाकडे आणलं?
हालेलुया.
समर्पित काय?
वस्तू.
समर्पित
वस्तू कुणाकडे आणल्या? देवाकडे आणल्या.
Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
समर्पित वस्तू कोणाकडे आणायच्या बोला ना?
देवाकडे आणायच्या.
दशमान समर्पित कुठं आणायचंय?
भांडारामध्ये.
भांडार. तुम्ही जर आणीत नाही तर तुम्ही चोरी करता.
विश्वासघात केला.
आणि त्यावेळेस काय झालं? सगळ्या लोकांनी त्याला काय केलेलं आहे? त्याला आणि त्याच्या परमेश्वराने काय केलं? यहोशवाला यश दिलेलं नाहीये. यहोशवा हारला. यहोशवा म्हणे, अरे मी कस काय हारलो? माझा देव माझ्या बरोबर आहे, मी कस काय हारलो? रात्रभर तो काय करू लागलेला आहे? प्रार्थना करू लागलेला आहे. झोपलेला आहे, जागलेला नाहीये, देवा पुढे आहे. मग देवाने त्याला सांगितलं, तुझ्या लोकांनी पाप केलेलं आहे.
पाप केलेले. हालेलुया.
काय केलेलं आहे? पाप केलं. मग यहोशवाने काय केलं? सगळ्या वंशाप्रमाणे लोकांना बोलावलं. कुणी केलं, कुणी केलं? आखान आला.
त्याचा
आखान रडायला लागला. काय म्हणला? रडायला लागला तू. बोला ना, रडायला लागला म्हणा. जरा इमोशनल ड्रामा करा. रडायला लागला तू. तुम्ही केलेल्या चुकाबद्दल जरा क्षमा मागा. येशू करेल क्षमा. तुमचं पाप त्यांनी काय केलं? स्वतःवर घेतलं. त्यावेळेस काही सुविधा नव्हती. आखानाने रडला हो, तरी पण काय झालं नाही. हो, सगळ्या इस्रायल लोकांनी काय केलेलं आहे? त्याला दगडाने ठेचून मारलेला आहे आणि तिथं दगडाचा मोठा गंज केलेला आहे.
काय केलं त्यांनी?
गलत.
देवाचं वचन मोडलं.
हालेलुया.
आणि आज तुम्ही देवाचं वचन, तुम्ही देवाच्या वचनावर जर आधारित नसलं तर काय होणार आहे? बोला ना.
देव संगती नाही
हा, देव संगती नाही राहणार, निघून जाईल.
Praise the Lord.
देव निघून गेला पाहिजे का?
नाही.
हा, त्याच्यामध्ये वाचा जरा थोडं पुढं पुढं वाचा.
यहुदा वंशातील आखान बिन कर्मी बिन जब्दी बिन जेरह.
कोणाच्या वंशामधला होता?
यहुदा वंशात.
यहुदा. पुढे काय सांगितलं?
यांनी समर्पित वस्तूपैकी काही ठेवून घेतल्या, म्हणून इस्रायल लोकांवर परमेश्वराचा कोप भडकला.
हा, त्यांनी काय केलेलं आहे? वचन पाळलं नाही, देवाचं वचन मोडलेलं आहे, म्हणून इस्रायल लोकांवर काय भडकलेलं आहे?
क्रोध आला.
क्रोध आला, क्रोध. Praise the Lord. बायबलचं वचन आहे ना, जो जीव आत्मा पाप करतो तो मरेल.
तो मरेल.
आणि रोमकर सहाव्या अध्यायामध्ये काय सांगितलं? पापाचं वेतन काय आहे?
मरण आहे.
मरण आहे. जर आज आपण देवाचं वचन मोडत असेल, मरण गाठणार आहे. Praise the Lord. कुणी काही म्हणू, आपलं जीवन चांगलं ठेवा.
Praise the Lord. Hallelujah.
आपला पाया कशावर आधारित पाहिजे? बोला ना इकडे. मला तुम्हाला सांगायचं काय? सगळे उभं राहू आपण, सगळे. पास्टर बसा तुम्ही, सगळे उभं राहू. कुणी काही जरी म्हणलं जायचं नाही, सरळ सगळ्या पुढे नाही म्हणा.
हालेलुया.
काय म्हणा?
चालत नाही.
चालत नाही म्हणा देवाला. काय म्हणा? काय म्हणा? बोला ना.
चालत नाही.
चालत नाही. बहीण असो, भाऊ असो, कुणी पण असो, देवाचं वचन जर तुम्ही बहिणीसाठी भावासाठी मोडत असेल तर खतरनाक पाप येते.
Praise the Lord. Hallelujah.
कोणासाठी देवाचं आज्ञा मोडली त्यांनी? आखांनी?
स्वतःसाठी.
लेकरासाठी. लय लोक लेकराचा विचार करते, देत नाहीत, बुडवतात. दानाविषयी दशमांविषयी सांगत ते तर आहेच, पण मला तुम्हाला सांगायचं देवाच्या 10 आज्ञा आहेत. मला 10 आज्ञा, 10 आज्ञेची पाठी आणलेली होती मी, ती आता घरी राहिली ती.
Praise the Lord. Hallelujah.
हे तुम्हाला करायला पाहिजे.
Praise the Lord. Hallelujah.
देवाच्या आज्ञा मोडणं, देवाचं वचन मोडणं हे तुमच्या आणि माझ्या जीवनात काय आणत आहे? क्रोध आणत आहे देवाचा. काय बोला ना, काय आणत आहे? क्रोध आणत आहे. काय आणत आहे? शाप येत आहे. काय येत आहे? ओ क्रोध भडकणार आहे.
Hallelujah. Praise the Lord.
देवाचं वचन मोडल्यानंतर काय तुम्हाला काय तिळगुळ भेटणार काय? लाडू भेटणार आहे काय? गुलाबजामू भेटणार आहे काय?
शाप येणार.
हा, काय येणार आहे? बरकत गायब होणार आहे. म्हणा बरकत गायब होणार आहे. फर्स्ट नंबर अर्पण. म्हणा फर्स्ट नंबर अर्पण.
फर्स्ट नंबर अर्पण.
कोणी केलं? हाबेलानी. म्हणा हाबेलानी. फर्स्ट नंबर देवाचं वचन पाळलं त्यांनी. काय बोला? हो, अर्पण. अर्पण म्हणजे देवाला आवडणारी गोष्ट आहे. आणि ते अर्पण काय केलेलं आहे? हाबेलाने केलेलं आहे. हाबेलाने काय केलेलं आहे? देवाचं वचन पाळलेलं आहे. हाबेलाने अर्पण केलं व ते अर्पण काय आहे? मनातून आहे, कष्टातून आहे, आणि सगळ्यात महत्वाचं देवाला आवडणार आहे.
म्हणून देव त्याच्या गोष्टीला काय झालेलं आहे?
संतुष्ट झाला.
संतुष्ट झाले.
Praise the Lord. Hallelujah.
झाड ह्या झाडाला फळ आलं पाहिजे. कोणत्या झाडाला?
या.
वचनाला. वचन कुणी पाळलं पाहिजे?
आपण.
आपण म्हणतो तू पाळ, मी नाही पाळीत. शेजारी जर म्हणा तू पाळ आणि मी नाही पाळणार.
तू पाळ.
आता त्याच्याकडे लक्ष टीव्ही कडे नका लक्ष देऊ. शेजारच्याला म्हणा तू पाळ, मैं नाही पालूंगी, मैं नाही पालूंगी.
तू पाळ. मी पाळणार.
आपण पाळायचं, लेकराला म्हणायचं तू नको पाळू बर का, पुढचं तू सगळं कर, मला करता येत नाही पण तू कर ना.
तू सगळं कर. मला नाही करता येत.
आणि ते त्या लेकरांनी पण लक्ष द्या, लेकर आई बाप्पांनी जर सांगितलं ना चुकीचं, त्याला म्हणा मी नाही करणार.
चुकीचं
बोला ना.
मी नाही करणार.
अरे बोला ना. ऐ म्हणा मी नाही करणार.
मी नाही करणार.
या झाडाला काय लागलं पाहिजे?
चांगलं फळ.
वचन पाळणार फळ लागलं पाहिजे.
Praise the Lord. Hallelujah.
म्हणा वचन लागणार फळ लागलं पाहिजे.
लागणारं फळ लागलं पाहिजे.
मगच येशू पाहतो.
Praise the Lord.
मी येशू काय पाहतो? अरे या अंजिराच्या झाडाला फळ दिसतंय का? तुम्ही या झाडाला फळ पाहतो, रोज चेक करतो. वचन किती वचन फक्त आपण इथंच फॉलो करतो चर्चमध्ये. हालेलुया स्तुती करेंगे. वचन इथंच पाळायचं, इथंच हे करायचं. घरी गेला
काहीच नाही.
जगात
देवाचं वचन काय करा? फर्स्ट नंबर चालणं.
चालणं.
सेकंड नंबर काय आहे?
करणं.
आचरण करणं. थर्ड नंबर काय आहे?
करणं.
फॉलो करणं. कुठपर्यंत फॉलो करायचं आहे?
मरेपर्यंत.
मरेपर्यंत फॉलो करायचं नाही.
हालेलुया.
असंच आहे. एक सिस्टर आहे, मी त्यांची गर्वाने साक्ष देतो. बसा खाली. खूप मला आनंद वाटतो ते सिस्टरचा. आत्याला पण माहिती आहे. आत्या माहिती आहे ना? हा. देवाचं वचन फॉलो करतात कम्प्लीट. नाही जायचं, नाही जायचं, नाही करायचं, नाही करायचं. समजून घ्या. किती लोक माझ्या बरोबर आहे?
हालेलुया.
देवाचं वचन फॉलो करायचं आपल्याला.
Lord. Hallelujah.
तुमच्या युट्यूबला, फेसबुकला, व्हॉट्सअपला फॉलोअर वाढू नका. ओ तुम्ही देवाचं वचन फॉलो करा. त्या पाठीमाग लोक तुमच्या काय करणार आहे? लोक तुमच्याकडे पाहून ते पण काय करणार आहे? देवाचं वचन काय करणार आहे? फॉलो करणार आहे.
Praise the Lord. Hallelujah.
आज इथं गर्दी कमी, हे वचन फॉलो करणार आहे. टाळ्या वाजू स्वतःसाठी. आणि हेच लोक देवाच्या राज्यात जाणार आहे. सगळे गीत गाणार, आराधना करणार आणि जगातल्या गोष्टीवर फॉलो करणार. जग आणि जगातल्या गोष्टीवर प्रीती करू नका.
त्याच्या ठाई त्याच्या
हा, योहान पहिले योहान कृषी वर्तमानाच्या तिसऱ्या अध्यायामध्ये वाचा पटापटा लवकर.
पहिले योहान 2:16.
पहिले योहान.
जगावर व जगातल्या गोष्टीवर प्रीती करू नका.
हा, याचा दुसरा अध्याय 15 वचन.
जगावर व जगातल्या गोष्टींवर प्रीती करू नका.
जगावर आणि जगातल्या गोष्टीवर काय करू नका? प्रीती करू नका.
जर कोणी जगावर प्रीती करत असेल
जर तुम्ही जगावर प्रीती करत असेल त्याच्या टाईपी त्याची प्रीती नाहीये.
तर त्याच्या ठाई पित्याची प्रीती नाही.
हालेलुया.
हालेलुया.
कोणाची प्रेम नाही तुमच्यामध्ये. तुम्ही जगाला फॉलो करत असेल, देवाचं प्रेम नाही.
तर देवाचं प्रेम नाही.
मी म्हणत नाही जगाला फॉलो नका करू. तुम्ही किती टक्के करा फक्त? 5 पैसे माहितीये का?
1%.
1% म्हणा, 1%.
1%.
1%.
1% म्हणजे काय? मी का सगळंच बंद करायला लावित नाही तुम्हाला,
100
नाही.
जगायचंय.
म्हणजे देवाला आवडत नाही ते करू नका.
yes.
Praise the Lord. Hallelujah.
Praise the Lord.
Yes.
मला फोन करा. हा, स्वर्गात जायचं का?
जायचं.
जायचं.
हा, मला जायचं स्वर्गात आणि जगाला फॉलो करतोय.
Praise the Lord.
नाही जाणार.
अरे एका क्षणाचा भरोसा नाहीये. किती?
एक क्षण.
एक क्षणाचा भरोसा नाही. अटॅक येऊन लोक मारतात.
हालेलुया.
कोणाला कॅन्सर होत आहे, कोणाला काय काय होत आहे. बोला ना, किती लोक माझ्या बरोबर आहे?
हालेलुया.
Hallelujah.
अब्रामाच्या डोळ्यापुढे एकच शब्द आहे, तुझी संतती मी वाळूच्या कणाप्रमाणे करणार आहे. अब्रामाचं लक्ष कोणाकडे? देवाकडे आहे. देवाच्या कशाकडे आहे? वचनाकडे आहे. कशाला फॉलो करत आहे? देवाला फॉलो करणारा व्यक्ती आहे.
Praise the Lord. Hallelujah.
Hallelujah. Yes.
Praise the Lord. आणि मोशे सुद्धा, पास्टरने सांगितलं, मोशे पृथ्वीवर कितीतरी नम्र आहे.
Praise the Lord.
कोणाला फॉलो करतोय? हा,
परमेश्वराला.
परमेश्वराला.
परमेश्वराला फॉलो करतोय. परमेश्वर म्हणला ना, या काठी समुद्रावर मार.
हालेलुया.
ओ, तो काय करत आहे? काठी मारत आहे. काठी मारल्याने काय झालेलं आहे? समुद्र दुभागलेला आहे. त्याच्यामधून काय तयार झालेलं आहे? रस्ता तयार झालेला आहे. मोशाने रस्ता तयार केलेला नाही, परमेश्वराने रस्ता तयार केलेला आहे.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
हा,
Yes.
Hallelujah.
काय केलं त्यांनी?
रस्ता तयार.
रस्ता तयार केला.
वचन फॉलो केलं त्यांनी. बोला ना, काय केलं?
वचन फॉलो केलं.
वचन फॉलो केलं.
वचन बोल.
मी सकाळी परमेश्वराने मला सांगितलं, जा तू माझ्या लोकांना आज तू हे सांगायचं आहे
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
मला, तुम्हाला तुमचा पाया तुमचा खडकावर आहे.
Praise the Lord.
कशावर आहे?
खडकावर.
खडकावर.
एक दाखला आहे ना. हा, काय दाखला आहे तो?
येस. पेरणाऱ्याचा दाखला.
पेरणाऱ्याचा दाखला. तो पण नाही. हे कुणी लोकांनी त्यांचं घर कशावर बांधलं?
सुज्ञ मनुष्य.
मातीवर घर बांधलं. आणि मातीवर घर बांधल्यानंतर काय झालं? वारा आला, पाऊस आला, ते घर काय झालेलं आहे?
पडलं.
वाहून गेलं.
पडून गेलं, वाहून गेलं. पण काही लोकांनी कशावर घर बांधलेलं आहे?
खडकावर.
खडकावर घर बांधलेलं आहे. आणि खडकावर जे घर बांधलेलं आहे ते खडकावर बांधलेलं घर काय काय आहे? कधीच ते काय होत नाही, मोडत नाही, त्याला काही इजा होत नाही. कारण की त्याचा पाया कसा आहे?
हालेलुया.
मजबूत आहे. तुमचा आणि माझा पाया कशावर पाहिजे? देवाच्या वचनावर पाहिजे. ज्यावेळेस देवाच्या वचनावर पाया मजबूत असणार आहे ते घर कधीच पडणार नाही.
आमेन.
Praise the Lord. Hallelujah.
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 मला कधीच पडणार नाही.
पडणार
कधीच पडणार नाही.
बोला हालेलुया.
हालेलुया.
पडणार आहे का?
नाही.
नाही पडणार.
बोला ना, कधीच पडणार नाही.
पडणार.
दानियल दिवसातून तीनदा प्रार्थना करते. किती वेळेस?
तीन वेळा.
दानियल पण नम्र आहे.
पर सिंहाला उपास धरावा लागला. काय करावं लागलं? एक मोठा पॉइंट मिळाला, सिंहाला उपास धरावा लागला.
हा हा हा.
अरे ज्या वेळेस तुमचा पाया देवाच्या वचनावर असेल, परमेश्वर कोणा कोणाला उपास धरायला सांगता येणार नाहीये. परमेश्वर काय करेल? सिंहाला हरवून टाकेल. परमेश्वर काय करेल? अस्वलाला हरवून टाकेल. परमेश्वर काय करणार आहे? ओ परमेश्वर सदोम आणि गमोराला काय करून टाकलं? नाश करून टाकलेला आहे.
Praise the Lord. Hallelujah.
पाया कशावर आहे सदोम गमोराचा?
जगावर
लग्न करू लागले नोआच्या काळामध्ये,
जगावर.
पाप वाढलं.
लग्न करू लागले, पाप करायला लागले. अजूनही सदोम गमोरामध्ये जा, एकही काडीचं पीक आलेलं नाहीये. मोबाईल असेल तर मोबाईल बघा, मी पाहिलं मोबाईलवर, एकही काडीचं काय उगवलेलं. सदोमाला काय केलेलं? आयुष्यभरामधून काय झालेलं? देवाचा क्रोध आले, नाश झालेला आहे, काहीच उगवत नाही तिथं.
Hallelujah.
जर तुम्ही देवाचं वचन मोडत असेल, जर तुम्ही देवाचा आज्ञा पाळत नसेल, जर देवाचा नियम तुम्ही पाळत नसेल, तुमच्या जीवनामध्ये तसंच प्रकार होऊन जाणार आहे.
तसंच होणार. शापित शापित.
Praise the Lord. Hallelujah.
माझ्या जीवनात नको व्हायला पाहिजे म्हणा,
माझ्या जीवनात नको व्हायला.
जीवनात नको व्हायला पाहिजे,
नाही व्हायला पाहिजे तशी परिस्थिती.
नाही व्हायला पाहिजे तशी.
नाही.
स्वतःला मोडा तोडा.
Yes
Praise the Lord.
किती सुंदर सांगितलं, नम्र पाहिजे.
येस.
नम्र करा, नम्र स्वतःला नम्र करून टाका, तोडा मोडा जोडा, काय करा ते करा, पण कशामध्ये उभे राहा म्हणा, देवाच्या वचनामध्ये.
वचनामध्ये, देवाच्या वचनामध्ये.
Praise the Lord.
Hallelujah.
काय झालं? दानियल कशामध्ये उभा होता?
वचनात.
वचनात.
वचनामध्ये होता. राजाला सुद्धा घाबरलेला नाहीये. शद्रक मेशक अबेदनगो म्हणा, शद्रक मेशक अबेदनगो कशामध्ये उभा राहिलेले? देवाची आज्ञा आहे. देवाची आज्ञा काय आहे? मूर्ती पूजा करायची नाही. तो शद्रक मेशक काय झालेलं आहे? त्यांनी काय केलेलं आहे? देवाचा शब्द पाळलेला. ज्यावेळेस त्यांनी देवाचा शब्द पाळला, राजाने काय केलेलं आहे? त्याला अग्नीच्या भट्टीमध्ये टाकलं. अग्नी किती पट पेटवलेला आहे? 7 पट पेटवलेला आहे. 7 पट, कितीतरी मोठा अग्नी.
Hallelujah.
परमेश्वराचा दूत आला आणि त्यांच्या बरोबर चालू लागला.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
बघा ना सीन बघा कसा आहे. समजा इथं अग्नी, बोला बोला बोला, अग्नी. इथं देवाचा अग्नी आहे का नाही?
Hallelujah. आहे.
अरे बोला ना, आहे.
Hallelujah.
इथं ओरिजिनल देवाचा अग्नी, तो वेगळा अग्नी होता. तो कोणाला मारायला होता? शद्रक आणि मेशकला काय करणार होता? मारायला आलेला अग्नी आहे. कुठून आलेला आहे? शद्रक मेशक अबेदनगो काय केलेलं आहे? देवाची आज्ञा पाळलेला आहे. त्याने राजाचा शब्द काय केलेला आहे? मोडलेला आहे.
Hallelujah.
परमेश्वराने देवदूत पाठवला.
Praise the Lord.
देवदूत पण अग्नीमध्ये टकाटक चाललाय. कोणी कोणी होतं शद्रक मेशक उभा राहायचं थोडं फास्ट मध्ये, फास्ट मध्ये चल रे, ये लवकर, ये लवकर, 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 तिकडून, तिकडून ये, तिकडून, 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 लवकर तिकडून ये.
Hallelujah. यांना
हाताला हात धरा, हाताला हात धरा. हा देवदूत कोण म्हणते जरा?
तिला घ्या ना.
ती झोपायला लागली ती. ये रे इकडे, चल लवकर, देवदूत होय थोड्या वेळ. हा, चला थोडं लवकर. म्हणा शद्रक, मेशक, अबेदनगो आणि हा देवदूत तो तिकडे तिच्या हाताला हात धर.
शद्रक, मेशक, अबेदनगो. हालेलुया.
चालले तर अग्नीमधून थोडस पुढे चला.
गोल गोल चाला.
हा, चला थोडं थोडं चालले का? फिरा माग. काय व्हायला लागलेलं आहे? शद्रक मेशक काय होऊ लागलेलं आहे? अग्नीमधून काय करायला लागलेलं आहे? चालायला लागलेलं आहे. कसं काय चालायला लागलेलं आहे? देवाच्या आज्ञेचं पालन.
Praise the Lord.
काय आहे बोला ना.
आज्ञेचं पालन.
आणि देवाच्या आज्ञेचं पालन. जर तुम्ही देवाच्या आज्ञा पाळत असेल, तुम्ही देवाचं वचन पाळत असेल, देवदूत तुमच्या बरोबर असेल.
आमेन. हालेलुया.
सिंहाला उपाशी राहावं लागेल.
हालेलुया.
हो, पण काय काय कुडरूम कुडरूम दात खाईल. काय काय लोकांना सवय असते दात खायची. रात्री पण ट्रॉंग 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 चालू राहतं, कडा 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 कडा. हो, कोणची परिस्थिती असू द्या, पण जर तुमच्याकडे देवाचं वचन असेल, समोरचा कडरंग कडरंग करील, दात खाईल पण काय होणार नाही. दात खाईल पण काय होणार नाही. सिंहाने दात खाल्ले, काय चाललेलं त्याचं. अरे बाबा, हे खायची चीज नाही, ही एक पक्की चीज आहे. ही खायची कशाची चीज आहे? ही पक्की चीज आहे. ही मला चावता येणार नाही. रबर आहे ते, रबर.
हालेलुया.
काय आहे? बसा खाली. रबर आहे म्हणतो तो. बोला, रबर आहे.
रबर आहे.
दानियलाला परमेश्वराने काय केलं? रबर बनवलं. आणि सिंहाला पण कळालं, अरे हे खाऊ शकत नाही मी, हे खाल्लं तर माझे दात पडणार आहे, मी कोचरा होणार आहे, तो काही चालू शकत नाही. कारण की काय, सगळ्यात महत्वाचा दानियलाचा जो पाया आहे कशावर आहे? देवाच्या वचनावर आधारित आहे. म्हणून सिंहाचे तोंड काय झालेले आहे?
बंद झालेले.
राजाचं तोंड पण बंद झालंय.
हालेलुया.
हा? राजा पण पाहू लागला, अरे चौथा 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 कोण आहे? अरे बाबा, तुझ्या बुद्धीच्या पलीकडे.
Yes.
जे वचन पाळतात त्याला परमेश्वर असे लोक टायमाला पाठवत असतो.
Lord, hallelujah.
Hallelujah. किती लोक माझ्या बरोबर आहे? आहेत का नाही? हा, जे वचन पाळतात त्यांना उत्तम भेटत.
आमेन.
12 प्रेषितांना काय भेटलं? उत्तम भेटलं. हा, त्यांच्यासाठी देवदूत उतरून यायचे. ओ, पेत्र आणि योहान कशामध्ये होता? जेलमध्ये होता. ओ, त्यावेळेस तो कशावर आधारित आहे? देवाच्या वचनावर आहे. देवदूत येऊन त्यांच्या साखळदंड काय केलेलं आहे? तोडलेले आहे. ओ, त्या पौल आणि सिलाच्या देखील आराधना करत असताना परमेश्वर त्यांचा पाया कशावर आधारित आहे? देवाच्या वचनावर आधारित आहे. जेलची बंधनं तोडलेलं आहे देवाने. त्या ठिकाणी काय झालेलं आहे? भूमिकंप झालेला आहे.
Lord, hallelujah.
तुमच्याकडे वचन असेल तर तुम्ही भूमिकंप होईल.
Praise the Lord, hallelujah.
अरे बोला काहीतरी आमेन.
हालेलुया.
याचा अर्थ तुमचा विश्वास नाही.
हालेलुया.
काय होईल?
भूकंप.
आराधनेला बसल्यावर भूमिकंप झाला पाहिजे.
Yes.
काही लोक असे आराधना गातात ना, समोरचा कंटाळून समोरचा दाऱ्या बंद कर बाबा, कधी बंद करतं काय माहिती. अशी आराधना नकोय. आराधना कशी झाली पाहिजे?
भूकंप झाला पाहिजे.
काय काय लोक घरातच विचार करत, आराधना झाल्यावर जाऊ आपण. कस काय भूमिकंप होणार रे?
नाही होणार.
भूमिकंप नाही, घरात भूमिकंप होईल तुझ्या. कुठे भूमिकंप होईल? आराधना काय आहे? आराधना भूमिकंप करणारी आहे. आराधना काय आहे? खडकाला फोडून जाणार देवाचं वचन आहे. ज्यावेळेस तुम्ही आराधना करणार, परमेश्वर एक नवी गोष्ट करत आहे, देवदूताला पाठवत आहे.
Praise the Lord, hallelujah.
तुम्ही तर जेलचे बंधन नाही तोडू शकत, तुमचे बंधन तुम्ही नाही तोडू शकत. या दर्जाला म्हणा, तुम्ही बंधने तोडू नाही शकत. बोला ना, बोला ना, तुम्ही बंधन नाही तोडू शकत. कोण वचन बंधन तोडणार आहे? देवाची आराधना.
Praise the Lord, hallelujah.
देवाचं वचन काय करणार आहे? अग्नीला फोडून, दगडाला फोडून त्या आरपार जाणार देवाचं काय आहे? अग्नी आहे.
Praise the Lord, hallelujah.
Hallelujah, hallelujah. माझ्या बरोबर आहेत का? बोला, वचन पाळायचं का नाही?
पाळायचं.
हा, देवाच्या वस्तू चोरायच्या का खानावानी?
नाही चोरायचं.
हा, देवाच्या वस्तू चोरलं तर आखानासारखं काय व्हावं लागेल? एक दगडाचा खांब अजूनही तुम्ही वाचा, त्याच्यानंतर तुम्ही नंतर वाचा, तुम्हाला कळल. Praise Lord, hallelujah. मग आज अब्राम कशामुळे आशीर्वादित झाला?
हालेलुया. देवाच्या वचनामुळे.
देवाच्या. आणि तुम्हाला आणि मला कशामुळे आशीर्वादित व्हायचंय?
देवाच्या वचनामुळे.
देवाच्या. ठीक आहे, या वचनाद्वारे देव तुम्हाला मला आशीर्वाद करू. एक छोटासा आव.